Navsurya न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नवसूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय सैन्य दलाच्या शौर्याला पाठिंबा देण्यासाठी बिडकीन येथे भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैन्याने केलेल्या पराक्रमाबद्दल व भारतीय सैन्य दलाच्या शौर्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी शनिवार दिनांक सतरा मे रोजी माजी जिल्हा परिषद सदस्य तथा भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष विजय चव्हाण यांच्या वतीने भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याला भारतीय ऑपरेशन सिंदूरद्वारे कठोर प्रत्युत्तर देणाऱ्या भारतीय सैन्य दलाच्या शौर्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी बिडकीन येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बिडकीनचे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके, माजी जिल्हा परिषद सदस्य विजयभाऊ चव्हाण, श्री सब विद्यालय येथील एन सी सी अधिकारी बाबासाहेब सोकटकर तसेच एन सी सीचे सर्व विद्यार्थी, संघर्ष फिजिकल अकॅडमीचे सर्व विद्यार्थी आणि बिडकीन पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव, सर्व पक्षाचे पदाधिकारी यांनी या तिरंगा रॅलीत सहभाग नोंदवला होता. नवसूरज न्यूज नेटवर्कसाठी बिडकीन, पैठण.
भारत माता की जय, भारत माता की जय. देश का नेता कैसा हो? वंदे वंदे. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे
वंदे. परेड सावधान. क्वांटिटी पत्ते से चल. सैनिक देख.
एक एक दो एक एक दो एक एक दो एक एक सामने देख. एक दो एक एक दो एक एक दो एक परेड.
पाकिस्तान अत्यंत निर्दय असा पहलगाममध्ये
भारतीय सैनिकांचा
भारत माता की, भारत माता की.
भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.